लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर आणि महाराष्ट्र प्रदेश भाजपमधील खास करून देवेंद्र फडणवीस यांचा विरोध असताना सुद्धा पंकजाताई मुंडे यांना विधान परिषदेची आमदारकी एकदाची मिळाली. आपल्याला माहिती आहे, गेल्या 10 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या टीमनं पंकजाताई मुंडे यांना सातत्यानं अपमानित केलं, त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला. त्यांची इच्छा नसताना सुद्धा लोकसभेचं तिकीट त्यांना दिलं. कारण एकच होतं की पंकजाताई मुंडे यांना महाराष्ट्राच्या बाहेर राजकारणामध्ये ढकललं, महाराष्ट्रातील राजकारणामध्ये त्यांचं प्रभाव कमी करणं. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टरचा असा काही दणका बसला की त्यामुळं पंकजाताई यांचा लोकसभेत पराभव जरी झाला असला तरी त्यांना मोठी लॉटरी लागणार आहे. देवेंद्र फडणवीस यांचा विरोध असताना सुद्धा दिल्लीतील भाजप नेत्यांनी पंकजाताई मुंडे यांना विधान परिषदेची आमदारकी द्यायला भाग पाडली. कारण काय? कारण एकच आहे, भाजपला मराठवाड्यामध्ये जरांगेंचा मोठा फटका बसला. अशा वेळी या विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेप्रमाणेच आरक्षणाचा प्रश्न सुटेल किंवा न सुटेल, काही झालं तरी मराठा समाज हा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाण्याची दाट शक्यता भाजपला वाटते आणि त्यामुळं लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतसुद्धा मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाजपला दणका बसण्याची शक्यता आहे. मग अशा वेळी मराठवाड्यामधील आपल्या पक्षाची प्रतिमा कव्हर करण्यासाठी एक सक्षम खमका आणि माजबेस नेत्याची गरज आहे हे भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांना लक्षात आलं आणि त्यामुळंच पंकजाताई मुंडे यांना विधान परिषदेची आमदारकी दिली. आता एवढ्यावरच हे प्रकरण थांबणार नाही आहे, तर देवेंद्र फडणवीस यांना हटून म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची धुरा दिली जाण्याची शक्यता असून महाराष्ट्राचं नेतृत्व मात्र पंकजाताई मुंडे यांच्याकडे सोपवलं जाण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळंच विधानसभा निवडणुकीला 2 ते 3 महिने शिल्लक असताना कदाचित ही चर्चा सुरू झालेली आहे की पंकजाताई मुंडे यांना देवेंद्र फडणवीस यांच्या जागी उपमुख्यमंत्रीपदाची संधी मिळू शकते. असं जर झालं तर मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये झालेलं नुकसान भारतीय जनता पक्षाला भरून काढता येईल ही अपेक्षा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांना आहे. आणि त्यामुळंच देवेंद्र फडणवीस यांना बाजूला करून पंकजाताई मुंडे यांना महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद देण्याचा विचार भाजपचे पक्षश्रेष्ठी करत असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. एवढंच नाही तर आगामी काळामध्ये पंकजाताई मुंडे या माजबेस नेत्या असून त्यांना महाराष्ट्रामध्ये मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांनी एका हाती आपल्याला महाराष्ट्र द्यावा ही मागणी केली होती, मात्र अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांची ती मागणी साफ फेटाळून लावली असून प्रत्येक विभागामध्ये एक मुख्य नेता असेल असं स्पष्ट केलं असून मराठवाड्याची पूर्ण जबाबदारी, भारतीय जनता पक्षाची पूर्ण जबाबदारी ही पंकजाताई मुंडे यांच्याकडे सोपवलेली आहे. आणि त्यामुळंच पंकजाताई मुंडे या मराठवाड्याच्या भारतीय जनता पक्षाच्या मुख्य चेहरा होणार असल्याचं स्पष्ट आहे. देवेंद्र फडणवीस हे प्रदेशाध्यक्ष जरी झाले असले तरी मराठवाड्यातील भारतीय जनता पक्षाचं तिकीट वितरण मात्र पंकजाताई मुंडे यांच्याच हातातून होणार आहे आणि त्यामुळं कदाचित या विधानसभा निवडणुकीपूर्वी पंकजाताई मुंडे यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपदसुद्धा येऊ शकतं अशी चर्चा आहे.